पाठ 14वा, अप्पाजींचे चातुर्य, इयत्ता 6वी. लेखक आहेत विलास गीते. अप्पाजींचे चातुर्य. अप्पाजी हे विजयनगरच्या कृष्णदेवराय या राजाचे प्रधान होते. आणि चातुर्य, चातुर्य म्हणजे हुशार किंवा बुद्धिमान. तर सर्वप्रथम तुम्हाला पाठाचा परिचय करून देते. अप्पाजी हे विजयनगरच्या कृष्णदेवराय या राजाचे प्रधान होते. कलिंग देशाच्या राजाने कृष्णदेवराय यांची व अप्पाजींची परीक्षा घेतली. या दोन्ही परीक्षात अप्पाजींनी फार चतुराईने उपाय शोधून काढले. अप्पाजींच्या चातुर्याचा गौरव लेखकाने मनोरंजक शब्दात कथन केला आहे. तर सर्वप्रथम पाठ वाचूया. खूप जुनी गोष्ट. विजयनगरमध्ये तेव्हा कृष्णदेवराय राज्य करत होते. बघा, गोष्ट खूप जुनी आहे. विजयनगरमध्ये तेव्हा कृष्णदेवराय राज्य करत होते. विजयनगर हे पूर्वीचे दक्षिणेकडील प्रसिद्ध साम्राज्य. ह्या साम्राज्यामध्ये कृष्णदेवराय काय करत होते? राज्य करत होते. त्यांच्या प्रधानाचे नाव होते अप्पाजी. बघा, त्यांच्या प्रधानांचे म्हणजे मिनिस्टरचे नाव काय होते? अप्पाजी. अप्पाजी फार चतुर होते आणि हे जे अप्पाजी होते ते खूप चतुर होते. चतुर म्हणजे तुम्हाला सांगितलं की हुशार किंवा बुद्धिमान. उत्तरेकडील कलिंग राज्य होते. उत्तरेकडे काय होते? कलिंग राज्य होते. त्या राज्याच्या राजाला वाटले एकदा आपणही अप्पाजींची चतुराई पाहावी. बघा, हे जे कलिंग राज्य होते त्या राज्याच्या राजाला काय वाटले की आपण हे जे अप्पाजी आहेत ह्यांची चतुराई, यांची हुशारी आपण पाहावी. म्हणून काय केलं बघा, म्हणून त्याने कृष्णदेवरायांना निरोप पाठवला. म्हणून या कलिंगच्या राजाने कृष्णदेवरायाला काय पाठवला? निरोप पाठवला. निरोप पाठवणे म्हणजे सांगावा पाठवणे. तुमच्या राज्यात फार चवदार कोबी पिकतात असे मी ऐकले आहे. आणि कलिंग राजाने कृष्णदेवरायांना काय सांगितलं बघा की तुमच्या राज्यामध्ये फार चवदार म्हणजे चविष्ट असे कोबी पिकतात असे मी काय केलेलं आहे? ऐकलेलं आहे.
त्यांचा आस्वाद घेण्याची माझी इच्छा आहे. आणि त्या कोबीचा आस्वाद घेण्याची, ते टेस्ट करण्याची, ती खाण्याची आमची फार काय आहे, माझी इच्छा आहे. असं कोणी सांगितलं? कलिंग राज्यातील राजाने. माझ्यासाठी काही कोबी पाठवाल का? आणि म्हणून ह्या कलिंग राजाने काय सांगितलं की माझ्यासाठी काही कोबी तुम्ही पाठवू शकाल का? कलिंग राजाला कोबी पाठवण्याची कृष्णदेवरायांना इच्छा होती. बघा, कृष्णदेवरायांची इच्छा होती कलिंग राजाला कोबी पाठवण्याची, पण ते कसे पाठवणार कसे? परंतु हे जे कोबी आहेत ते कलिंग राज्यामध्ये कसे पाठवणार असा प्रश्न कोणाला पडला? कृष्णदेवरायांना पडला. त्या काळी आजच्यासारखी वाहतुकीची जलद साधने नव्हती. बघा, पूर्वीच्या काळी म्हणजे त्या काळी आज जशी वाहतुकीची साधने सगळे उपलब्ध आहेत तशी नव्हती आणि वाहतूक चालायची ती बैलगाड्यामधून. आणि त्या पूर्वीच्या काळी वाहतूक कशाने चालायची? बैलगाडीद्वारे सगळा माल वगैरे वाहून न्यायचा. बैलगाड्या कलिंग राज्यात पोहोचायला 3 महिने लागत आणि कलिंग राज्यात ही बैलगाडी पोहोचण्यासाठी किती महिने लागत? 3 महिने लागत असत. आपण चांगली ताजी कोबी पाठवली तरी ती कलिंग राज्यात जाईपर्यंत कुजून जातील असे राजाला वाटले. बघा, कृष्णदेवरायांना काय वाटले की आपण जर हे कोबी कलिंग राज्यात पाठवायचे असतील तर 3 महिने जातील आणि ह्या 3 महिन्यामध्ये हे जे कोबी आपण पाठवणार ते काय होतील? पूर्ण कुजून जातील. आपली शंका त्यांनी अप्पाजींना सांगितली आणि कृष्णदेवरायांनी आपली त्यांची जी शंका होती, कोणती शंका होती की कलिंग राज्यात पोहोचायला 3 महिने लागणार आणि आपण पाठवलेली ताजी चांगली कोबी तिथे पोहोचेपर्यंत पूर्ण कुजून जाणार, मग त्याचा काही फायदा होणार नाही. कलिंग राज्यातील राजाला ताजी कोबी, चांगली कोबी मिळणार नाही. ही जी शंका होती ती कोणी सांगितली? कृष्णदेवरायांनी अप्पाजींना सांगितली. त्यावर अप्पाजी काय म्हणाले बघा. अप्पाजी म्हणाले, त्यात काय अवघड आहे? अप्पाजींनी काय सांगितलं की त्यात काय अवघड आहे? एका बैलगाडीत गाडीवानाला बसवण्यापुरती जागा सोडून बाकीच्या जागेत माती भरा. बघा, अप्पाजींनी काय सांगितलं की एका बैलगाडीमध्ये गाडीवाना, गाडीवाना म्हणजे कोण? बैलगाडी चालवणारा वाहक. हां, तर ह्या गाडीवानाला बसण्यापुरती फक्त जागा सोडून द्यायची आणि बाकीच्या जागेमध्ये काय करायचं आहे? माती भरायची. त्या मातीत कोबीचे बी पेरा. आणि अप्पाजीने काय सांगितलं की त्या मातीमध्ये, ज्या बैलगाडीमध्ये माती टाकणार त्यामध्ये काय टाकायचं आहे? कोबीचं बी पेरायचं आहे. रोज कोबीच्या रोपांना पाणी देत पुढे जायला गाडीवानाला सांगा. गाडीवानाला काय सांगायचं? जो गाडी बैलगाडी घेऊन जाणार आहे कलिंग राज्यामध्ये त्याला काय सांगायचं की रोज या कोबीच्या रोपांना काय द्यायचं आहे? पाणी द्यायचं आहे आणि पाणी देत देत पुढे जायचं आहे, असा सल्ला कोण देत आहे? अप्पाजी. गाडी कलिंग राज्यात पोहोचेपर्यंत कोबी तयार होतील. आणि अप्पाजीने काय सांगितलं की बी पेरलं, त्याला रोज पाणी दिला तर 3 महिन्यामध्ये म्हणजेच कलिंग राज्यामध्ये ही बैलगाडी पोहोचेपर्यंत कोबीसुद्धा काय होतील? व्यवस्थित तयार होतील. राजाने अप्पाजींच्या सांगण्याप्रमाणे एका गाडीत माती भरून त्यात कोबीच्या बिया पेरून ती कलिंग राज्याकडे रवाना केली. बघा, आणि ह्या अप्पाजींच्या सांगण्याप्रमाणे त्या गाडीमध्ये, बैलगाडीमध्ये कृष्णदेवरायांनी काय केली? पूर्ण माती भरली. फक्त जो गाडी चालवणारा, बैलगाडी हाकणारा माणूस होता त्याला बसण्यापुरती फक्त तिथे जागा सोडून दिली आणि बाकीच्या जागेमध्ये माती ठेवली आणि त्याच्यामध्ये कोबीचं काय केलं? बी पेरलं आणि त्याला रोज पाणी देत गेले. <coughs> पाणी कोणी दिला? जो गाडी हाकणारा होता. गाडी हाकणारा कोण? बैलगाडी हाकणारा गाडीवान. प्रवासात रोज कोबीच्या रोपांना काय देत होता? पाणी देत होता. 3 महिन्यांनी ती बैलगाडी कलिंग राज्यात पोहोचली. आणि किती महिन्यांनी ही बैलगाडी कलिंग राज्यात पोहोचली? 3 महिन्यांनी. कलिंग राजाला ताजी कोबी मिळाली आणि तिथे पोहोचेपर्यंत या 3 महिन्यामध्ये ते मस्त कोबी एकदम तयार झालेले होते आणि त्यामुळे कलिंग राजाला ही एकदम ताजी किंवा फ्रेश चांगली कोबी मिळाली. <coughs> त्याला आनंद वाटला. कुणाला आनंद वाटला? त्याला आनंद वाटला म्हणजेच कलिंग राज्यातील राजाला आनंद वाटला. <coughs> अप्पाजींचे कौतुकही वाटले आणि कलिंग राज्यातील राजाला अप्पाजींचे काय वाटले? कौतुक वाटले, अभिमान वाटला. ओके, पुढे बघा. अप्पाजींची आणखीन एक परीक्षा घ्यावी असे कलिंगच्या राजाला वाटले. बघा, आणखीन एक परीक्षा घ्यावी असे कलिंगच्या राजाला वाटले. कोणाची परीक्षा घ्यावी? अप्पाजींची.
त्याने एकसारख्या दिसणाऱ्या तीन मूर्त्या मागवल्या व म्हणाले, या तीनही मूर्ती दिसायला सारख्या असल्या तरी त्यातली एक मूर्ती निकृष्ट आहे. बघा, आणि कलिंग राज्यातील राजाने आणखीन एक अप्पाजींची परीक्षा कोणती घेतली की त्यांनी तीन समान मूर्त्या मागवल्या आणि तीन मूर्ती ह्या दिसायला कशा होत्या? सेम, सारख्या होत्या. तरी त्यातली एक मूर्ती निकृष्ट होती. निकृष्ट म्हणजेच काय? एकदम कमी दर्जाची, वाईट किंवा हलक्या दर्जाची, लो क्वालिटी. दुसरी मध्यम दर्जाची आहे आणि तिसरी उत्कृष्ट आहे. आणि काय सांगितलं की दुसरी मध्यम दर्जाची आहे. मध्यम म्हणजे मीडियम, मधली. हां, आणि तिसरी जी आहे ती एकदम उत्कृष्ट आहे, चांगली, एकदम फर्स्ट क्लास, एकदम हाय क्वालिटी, उत्तम, एक्सलंट, बेस्ट. ही होती तिसरी मूर्ती. या सारख्या दिसणाऱ्या तीन मूर्तीमधील उत्कृष्ट कोणती ते मला सांगा. आणि कलिंग राज्यातील राजांनी अप्पाजींना काय सांगितलं की तीन मूर्ती सेम आहेत, ह्याच्यातली निकृष्ट, मध्यम आणि उत्कृष्ट कोणती मूर्ती आहे ते मला सांगा. ही परीक्षा अप्पाजींची घ्यायची ठरवली. कोणी ठरवली? कलिंग राज्यातील राजांनी. त्यांच्यामधील फरक इतर कोणालाही ओळखता येईना. बघा, या तीन मूर्तीमधील फरक कोणालाही ओळखता आला नाही. अप्पाजी म्हणाले, मी सांगतो फरक. आणि म्हणून अप्पाजी पटकन काय म्हणाले की मी ह्या तीन मूर्तीमधील फरक काय आहे ते सांगतो. त्यांनी एक लवचिक तार घेतली. अप्पाजी खूप चतुर होते, म्हणून त्यांनी काय आयडिया केली बघा, त्यांनी काय आपली चतुराई लढवली की एक लवचिक म्हणजेच एकदम नाजूक अशी वाकणारी, फ्लेक्झिबल ना, इंग्लिशमध्ये आपण फ्लेक्सिबल म्हणतो, अशी एक नाजूक आणि वाकणारी तार घेतली. ती एका मूर्तीच्या कानात घातली. ती तार एका मूर्तीच्या कानामध्ये घातली. तेथून ती तार मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली आणि ती जी तार होती ती मूर्तीच्या तोंडातून बाहेर पडली. अप्पाजी म्हणाले, ही निकृष्ट मूर्ती. आणि अप्पाजी काय म्हणाले की ही आहे एकदम निकृष्ट खालच्या दर्जेची मूर्ती आहे. नंतर अप्पाजींनी ती तार दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली आणि अप्पाजींनी बघा काय केलं, तीच तार घेतली आणि दुसरी जी मूर्ती होती त्या मूर्तीच्या कानामध्ये घातली. ती तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली.
ती जी तार होती ती एका कानातून घातली आणि दुसऱ्या कानातून बाहेर पडली. अप्पाजी म्हणाले, ही मध्यम दर्जाची मूर्ती. आणि अप्पाजी काय म्हणाले की ही आहे सेकंड जी आहे, दुसरी जी मूर्ती आहे ती मध्यम दर्जाची मूर्ती आहे. तिसऱ्या मूर्तीवरही अप्पाजींनी हाच प्रयोग केला आणि तीच तार घेतली आणि तिसऱ्या मूर्तीवरती तोच प्रयोग केला. त्या मूर्तीच्या कानात घातलेली तार <coughs> तिच्या तोंडातून वा कानातून कोठूनच बाहेर पडली नाही. बघा, पहिल्या मूर्तीच्या कानामध्ये घातली तर ती तार तोंडातून बाहेर आली, दुसऱ्या मूर्तीच्या कानात घातली तर ती दुसऱ्या कानातून बाहेर आली, एका कानात घातली दुसऱ्या कानातून बाहेर आली. आणि तिसऱ्या मूर्तीच्या कानामध्ये जेव्हा ती तार घातली तेव्हा ती ना तोंडातून बाहेर आली ना दुसऱ्या कानातून बाहेर आली. म्हणून अप्पाजी काय म्हणाले बघा, अप्पाजी म्हणाले ही उत्कृष्ट मूर्ती. आणि म्हणून ही कशी आहे, एकदम उत्कृष्ट, एकदम उत्तम, एक्सलंट, बेस्ट अशी ही तिसरी मूर्ती आहे. अप्पाजींनी कलिंग राजाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले. बघा, अप्पाजी एकदम चतुर होते, म्हणून कलिंग राज्याच्या राजाला बरोबर एकदम उत्तर दिले. आपण मागवलेल्या मूर्तीपैकी एका मूर्तीच्या कानात घातलेली तार तिच्या तोंडातून बाहेर पडली. बघा, आणि अप्पाजींनी कलिंगच्या राजाला काय सांगितलं की आपण ज्या तीन मूर्ती आणलेल्या त्या तीन मूर्तीपैकी पहिली जी मूर्ती होती तिच्या कानातून तार घातल्यानंतर ती तोंडातून बाहेर पडली. ती मूर्ती निकृष्ट आहे, एकदम खालच्या दर्जाची आहे, एकदम वाईट आहे, हलक्या दर्जाची. तर अप्पाजींनी त्याच्यासाठी आणखीन एक उदाहरण कसं दिलं आहे बघा. माणसावरती त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की एखादा माणूस ज्या अफवा ऐकतो, की एखादा माणूस ज्या काही अफवा आहेत त्या ऐकतो, त्याचा खरे खोटेपणा पडताळून न पाहता त्याचा कोणताही खरे खोटेपणा की ही जी अफवा आहे ही खरी आहे का गोष्ट, ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे पडताळून बघत नाही, पाहत नाही आणि डायरेक्ट काय करत असतात बघा, जर तो त्या दुसऱ्यांना सांगू लागला तर त्याचे व समाजाचेही हित होत नाही. हा मूर्तीचा असा अर्थ होतो की पहिल्या मूर्तीचा अर्थ त्याने काय सांगितला की निकृष्ट दर्जाची मूर्ती म्हणजेच कानातून घातली तार तोंडातून बाहेर आली, म्हणजेच माणूस हा कानातून ऐकतो, कानाद्वारे ऐकतो की नाही, आणि कानाद्वारे ऐकल्यानंतर डायरेक्टली ती गोष्ट सगळ्यांना सांगत फिरतो, परंतु ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे ती व्यक्ती पडताळून पाहत नाही.
आणि अशी जी व्यक्ती आहे ती कशी आहे? एकदम निकृष्ट, एकदम हलक्या दर्जाची, एकदम वाईट ही व्यक्ती आहे असं अप्पाजींना सांगायचं आहे. आता दुसऱ्या मूर्तीकडे बघा. दुसऱ्या मूर्तीच्या एका कानातून घातलेली तार त्या मूर्तीच्या दुसऱ्या कानातून बाहेर पडली. अप्पाजी म्हणाले की ही आता दुसरी मूर्ती आहे. एका कानातून घातलेली तार ही दुसऱ्या कानातून बाहेर पडली. ही मध्यम प्रतीची मूर्ती आहे, ही मीडियम प्रतीची मूर्ती आहे, ही मधल्या लेवलची मूर्ती आहे. त्यासाठी त्यांनी माणसांच्याद्वारे एक उदाहरण दिलेलं आहे की एखाद्या माणसाने अफवा ऐकली आणि ती दुसऱ्या कानाने सोडून दिली. बघा, बरीचशी माणसं अशी असतात की ऐकतात पण ते कोणाला सांगत नसतात, ती दुसऱ्या कानाने ते सोडून देतात. तर त्यात समाजाचे हितही होत नाही आणि नुकसानही होत नाही. हा दुसऱ्या मूर्तीचा अर्थ. बघा, अप्पाजीने दुसऱ्या मूर्तीचा अर्थ काय सांगितला की अशी काही माणसे असतात की एका कानातून ऐकतात आणि दुसऱ्या कानातून सोडून देतात, परंतु ते साधारण ठीक आहे. का ठीक आहे? की त्याद्वारे समाजाचे हितही होत नाही किंवा कोणते नुकसान देखील होत नाही. म्हणजे समाजाचे चांगले पण होत नाही आणि वाईट पण होत नाही. हा आहे दुसऱ्या मूर्तीचा अर्थ. म्हणजे ही झाली मीडियम किंवा मधली माणसं. त्यानंतर तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातलेली तार तेथेच अडून राहिली. आणि अप्पाजी म्हणाले की तिसऱ्या मूर्तीच्या कानामध्ये जेव्हा मी तार घातली तेव्हा ती तेथेच अडकून राहिली, त्याच कानामध्ये ती अडकून राहिली. ती तिसरी उत्कृष्ट मूर्ती. उत्कृष्ट का? तर का उत्कृष्ट तिकडे सांगितलेलं आहे अप्पाजींनी की ती जी तिसऱ्या मूर्तीच्या कानामध्ये तार घातली ना ती तोंडातून बाहेर पडली ना ती दुसऱ्या कानातून बाहेर पडली. म्हणजेच अशी देखील माणसे असतात की अफवा ऐकल्यावर जो माणूस दुसऱ्या कानाने ती सोडून देत नाही किंवा लगेच दुसऱ्याला सांगत नाही. म्हणजेच तुम्हाला मी आता सांगितलं की एखादी व्यक्ती कशी असते की पटकन ऐकल्यानंतर तोंडाद्वारे पटकन सगळ्यांना सांगत फिरत असते आणि काही काय असतात की ऐकल्यानंतर दुसऱ्या कानाने सोडून देतात, कोणाला सांगत नसतात. त्यामुळे लोकांचं नुकसानही नाही किंवा फायदाही नाही. परंतु ही जी उत्कृष्ट एकदम चांगल्या दर्जाची जी माणसं असतात, ती माणसं कशी असतात बघा, या तिसऱ्या मूर्तीप्रमाणे असतात.
तर तिच्या खरेखोटेपणाची खात्री करून घेतो आणि आपण काय ऐकले ते पुराव्याशिवाय सांगत नाही, तो माणूस उत्तम. हा तिसऱ्या मूर्तीचा अर्थ होय. इथे अप्पाजीने सांगितलेलं आहे की हा जो 3 नंबरच्या मूर्तीचा अर्थ आहे तो असा आहे की काही माणसं ऐकतात आणि ऐकल्यानंतर ती गोष्ट खरी आहे की खोटी आहे या सगळ्याविषयी ते काय करतात, जाणून घेतात. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पडताळून पाहतात, त्याची पडताळणी करतात आणि मगच ती गोष्ट ते दुसऱ्यांना सांगत असतात. पुराव्याशिवाय ते कोणालाही सांगत नाहीत. म्हणून ही जी व्यक्ती आहे, अशा ज्या व्यक्ती असतात त्या कशा आहेत, एकदम उत्तम. तो माणूस काय आहे, एकदम उत्तम आहे असे अप्पाजी सांगतात. आणि हा आहे तिसऱ्या मूर्तीचा अर्थ आणि हाच तिसऱ्या मूर्तीचा अर्थ आहे. आता शेवटचा पॅरेग्राफ बघा. कलिंगच्या राजाला अप्पाजींचे उत्तर मिळाले. बघा, कलिंगच्या राजांनी 2 परीक्षा घेतल्या. तर पहिली परीक्षा कोणती होती की आम्हाला तुमच्या राज्यातले काय आवडतात, कोबी आवडतात. मग अप्पाजींनी कृष्णदेवरायांना थोडासा प्रश्न पडला, परंतु ही गोष्ट जेव्हा कृष्णदेवरायांनी <clears throat> अप्पाजींना सांगितली तेव्हा अप्पाजींनी लगेच आपल्या चतुराईने, आपल्या हुशारीने एक आयडिया त्यांनी लढवली आणि त्यांना कलिंगच्या राजाला एकदम ताजी कोबी पोचवली. आणि दुसरी कोणती परीक्षा घेतली, 3 मूर्त्या आणून त्या तिन्हीपैकी कोणती उत्कृष्ट आहे, कोणती उत्तम आहे, म्हणजेच कोणता माणूस उत्तम आहे, हां, ह्याविषयी त्यांनी परीक्षा घेतली. कलिंगच्या राजाने कोणाची परीक्षा घेतली, अप्पाजींची. कलिंगच्या राजाला अप्पाजींचे उत्तर मिळाले आणि उत्तर मिळाल्यामुळे काय झालं बघा, अप्पाजींनी तीनही मूर्तीचा दर्जा ओळखल्याने राजा संतुष्ट झाला. बघा, कलिंगचा जो राजा होता तो संतुष्ट झाला. संतुष्ट म्हणजेच काय, समाधानी झाला, कारण त्याच्या प्रश्नाचे उत्तर त्याला दोन्हीही प्रश्नाची उत्तरं मिळाल्यामुळे संतुष्ट झाला किंवा समाधानी झाला. त्याने अप्पाजींचे व कृष्णदेवरायांचे अभिनंदन केले. बघा, कलिंगच्या राजाने कोणाचे अभिनंदन केले, अप्पाजींचे व कृष्णदेवरायांचे अभिनंदन केले, त्याचे कौतुक केले. या पाठामधील बघा काही शब्दार्थ दिलेले आहेत. चतुर, चतुर म्हणजे हुशार.
त्यानंतर बघा, कीर्ती प्रसिद्धी, चवदार चविष्ट, कलिंग एका राज्याचे नाव, गाडीवान वाहक, गाडी हाकणारा चालवणारा, निकृष्ट कमी प्रतीचे, अफवा खोटी बातमी, संतुष्ट समाधानी, पुरावा दाखला. विद्यार्थ्यांनो, या पाठातून आपल्याला काही बघा गोष्टी शिकायला मिळतात की एखादी गोष्ट आपण न ऐकता ती लगेच दुसऱ्यांना सांगत फिरतो. तर अशा खोट्या अफवावरती किंवा खोट्या बातमीवरती लक्ष न देता आपण त्या गोष्टी व्यवस्थित पडताळून पाहिल्या पाहिजेत. त्या तिसऱ्या मूर्तीप्रमाणे, तिसऱ्या माणसाप्रमाणे. हां, तिसरी जी मूर्ती होती की पटकन एखादी गोष्ट कोणाला न सांगता ती गोष्ट जी आहे ती खरी आहे की खोटी आहे, हां, ह्याची खात्री करून घेऊन मग ते दुसऱ्यांना सांगत असतात. तर ह्या गोष्टी आपणही लक्षात घेतल्या पाहिजेत. ओके, पाठ तुम्हाला समजलेला असेलच. पुन्हा एकदा पाठ वाचा. Thank you.